नाही चेहरा जगी मा रमा सारखा. जय भीम मित्रांनो, जसं की आपण थंबनेलमध्ये बघितलं त्यानुसार आज आपण इथे बघणार आहोत नाही चेहरा जगी मा रमा सारखा हे गीत. मात्र हे गीत शिकल्यानंतर आपण मित्र वनव्यामधे गारव्या सारखा आणि सखे चेहरा तुझा मोगऱ्या सारखा हे दोन्ही गीतसुद्धा वाजवायला शिकणार आहात. फरक एवढाच असेल की गायक बदललेत त्यामुळे स्केल वेगळ्या राहतील. जसं की एक गाणं आपण वेगवेगळ्या 12 स्केलमध्ये वाजवू शकतो, त्यानुसार स्केल वेगळी असेल आणि गायक बदलले तर त्यांचं आलापसुद्धा वेगळा असेल, तर काही नोट्स हे फक्त समोर मागे होतील, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. आजचे जे गाणं आहे ते कवी निलेश पवार यांनी लिहिलेलं आहे आणि गायिका मंजुषा शिंदे आहेत. ए हॅश मायनरमध्ये आपण ए हॅश मायनर स्केलमध्ये आपण हे गाणं बघणार आहोत. बघा, तर सुरुवात करूया. मुखड्याला पहिली ओळ आहे चंद्राला लाजवी लाजवी तारका. मित्रांनो, ही पहिली ओळ गायिका दोन प्रकारे म्हणतात. पहिल्यांदा शेवटचा जो तारका शब्द आहे या शब्दाला आलाप दिले आहे, तर त्याकरिता आपल्याला 3 ॲडिशनल नोट्स लागतील, तर आपण अगोदर त्या प्रकारे बघूया. रेग्युलर स्पीडमध्ये बघा आधी. ॲडिशनल आपण हे 3 नोट्स वापरलेले आहेत. आता एका बोटाने बघा, चंद्राला लाजवी लाजवी तारका आणि आलापाकरिता. तर पहिल्या प्रकारे गायिका अशा प्रकारे म्हणतात. त्यानंतर दुसरा प्रकार रेग्युलर, तर रेग्युलर स्पीडमध्ये बघूया फक्त एका बोटाने आणि शब्दशः बघण्याची गरज नाही. अशा प्रकारे परत ही लाईन रिपीट करायची आहे. त्यानंतर दुसरी ओळ या गाण्याचे टायटल नाही चेहरा जगी मा रमा सारखा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा.
नाही चेहरा जगी मा रमा सारखा. मित्रांनो, आजच्या गाण्यामध्ये आपण स्टार्टिंग म्युझिक आणि अंतरा म्युझिक बघत नाही आहोत. गाणं खूप हिट आहे, मात्र म्युझिक हिट झालेली नाही, त्यामुळे ती आपण बायपास करत आहोत. तर यानंतर आपण डायरेक्ट फर्स्ट अंतरा बघणार आहोत आणि याच्यानंतरची जेवढी अंतरे आहेत ती आपण या फर्स्ट अंतऱ्यासारखीच वाजवायची आहेत. सोबतच जर आपल्याला वाटलं तर आपण एखादी आपल्या आवडीची स्टार्टिंग म्युझिक आणि अंतरा म्युझिक आपण यामध्ये जोडू शकता. तर सुरुवात करूया पहिल्या अंतऱ्याला. पहिली ओळ आहे दुःखाने संकटाने ती खंगली जरी. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. दुःखाने संकटाने ती खंगली जरी. मित्रांनो, जेव्हा आपण मित्र वनव्यामधे गारव्या सारखा आणि सखे चेहरा तुझा मोगऱ्यासारखा हे जेव्हा गाणं बघाल तर तेव्हा थोडेसे नोट्स वेगळे राहू शकतात, जसं की अशा प्रकारे बहुतेक आपणाला ते वाजवावं लागेल, तर हे सुद्धा आपण लक्षात ठेवावे. त्यानंतर आपण दुसरी ओळ बघणार आहोत, दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. दिसे त्यागी रमा विश्वसुंदरी तरी. त्यानंतर मित्रांनो गायिका मंजुषा शिंदे एक आलाप घेतात, तो बघा आता. एका बोटाने बघा. त्यानंतर पहिली ओळ आणि दुसरी ओळ रिपीट करायची आहे. नंतर पुढची ओळ आहे पहा निरका कुणी अन कुणी पारखा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा.
पहा निरखा कुणी अन कुणी पारखा. त्यानंतर मित्रांनो गाण्याचे टायटल नाही चेहरा जगी मा रमा सारखा. मात्र मुखड्यामध्ये आपण जेव्हा ही ओळ बघितली त्याचे नोट्स वेगळे होते आणि आता अंतराच्या शेवट करताना जे नोट्स येणार आहेत ते वेगळे आहेत. तर ते बघा आता एका बोटाने बघा. नाही चेहरा जगी मा रमा सारखा. तर मित्रांनो खूप सोपं गाणं आहे आणि निश्चितच आशा करतोय की हे गाणं शिकल्यानंतर आपण बाकीची जी दोन गाणी सांगितली आहेत ते सुद्धा वाजवायला शिकाल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.